आपल्या खेडोपाड्यात एक म्हण आहे, मोठी तेवढी होय आबा, मोठी तेवढी खोटी असतेच, खोटी असते. कारण त्यांना कसं असतंय, लहानाच्या उपकाराची जाणीव नसते, है का नाही? मोठी तेवढी खोटी, लहानाच्या उपकाराची जाणीव नसतीच महाराज मोठ्याला. त्याला आठवण करून दिल्याशिवाय राहत नाही आठवण त्याचं. आणि जरी आपण आठवण करून द्यायला गेलो तरी लहान्याचं मोठी तेवढं मन देऊन ऐकत नाही. काय ऐकतेत? ऐकतेत का? नाहीत नाही ऐकत. तीच सांगतोय मी. मोठी काय लहान्याचं नीट मन देऊन ऐकतात का? दुर्बळाचे कोण ऐके घालून या मन. दुर्बळ म्हणजे कोण? लहाना माणूस. आणि श्रीमंत माणसं महाराज, समर्थ माणसं कधी लहान्याचं ऐकत नसते, कारण त्यांना केलेल्या उपकाराची जाणीव नसते महाराज. आणि त्यांना जाणीव करून देणं हेच आपलं काम असतंय. मग मोठा कोण बाबा? तुम्ही म्हणालात ही मोठी म्हणजे नेमकं मोठी कोण? तुम्ही म्हणता गावातली श्रीमंत, तसं काय नाही. हा मोठा नेमका कोण आधी सांगतो, है का नाही लखन महाराज? मोठा नेमका कोण? बळिया माझा पंढरी राव, जोया देवाचाही देव, हो जोया देवाचाही देव, जोया देवाचाही देव. बळिया माझा पंढरी राव, जो या देवाचा ही देव. मग मोठा कोण? तो भगवान परमात्मा मोठा महाराज, कारण तो समर्थ आहे. समर्थ म्हणजेच मोठा, कारण मोठ्याला कधी आठवण राहत नसते, म्हणून आठवण काढून द्यायची. समर्थासी नाही उपकार स्मरण, दिल्या आठवण वाचोनिया. कसं असते महाराज, ही लहान माणसं बी लय हुशार असते, बारकी बारकी लय हुशार असतात बरं का. आता मी बी बारकाच आहे. ही बारकी बारकी लय हुशार असतात महाराज. ही काय करतेत, ऐकत नाहीत ना, मग वशिला लावतात. आणि ज्याचा वशिला त्याचं कुत्र, आणि ज्याचा नाही वशिला त्याचं वनारशिला. मग लहाने काय करतात महाराज, असंच मग शहरात जाणार, शहरात एखादी रूम वगैरे घेणार, मस्त आपले बायको लेकरं घेऊन आपलं तिथं राहणार. आणि काय करणार, आपलं शहरात म्हणल्यावर आता धंदा पाणी थोडंफार बघावंच लागतंय. मग हातगाडा घेणार भाजीचा, आणि भाजीचा हातगाडा घेऊन महाराज असंच भाजी विकीत विकीत भाजीवाले आपलं हे बंद केलं तिकडं, असं भाजीवाले म्हणून तिकडं जाणार जाणार फिरत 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 गावात बघणार, शहरात नेमकं कोण कोण राहतंय, कुठं कुठं कोणत्या गलीत कसं काय वातावरण सगळं बघणार. मग तेवढ्यात त्याला कलेक्टरचं क्वार्टर दिसतंय. मी काय सांगायला लक्षात येईल का काय? हा वशिला हे हे राहू द्या, आपलं लक्षात राहू द्या, विशी विसरू नका आता. मग भाजी विकीत विकीत जाणार त्या कलेक्टरच्या क्वार्टरपाशी, मुद्दा म्हणून मोठ्या आरडणार भाजीवाले. हा भाजीवाले म्हणलं की मग बायाला काय असते, लगेच बाहेर, घराबाहेर आल्या की लगेच हे भाजीवाल्या कशी दिली रे भाजी, कशी दिली म्हणल्यावरती म्हणतंय आई साहेब तुमच्यासाठी काय माल भाव, काय करायचे भाव, तुम्हाला जी लागेल ती घ्या, फक्त भावाची चौकशी करू नका बस. महाराज ती माऊली घेती, त्याच्या माऊलीच्या हातातली पिशवी घेणार, कलेक्टरच्या बायकोच्या हातातली पिशवी घेणार, पिशवी घेणार, पिशवीत ताजं ताजं माळवं भरणार, तिच्या सोबत जाऊन लगेच घरात ठेवणार. आणि ती म्हणणार मग थांब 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 माझी पर्स राहिली, जाऊ नको कुठं, थांब पर्स राहिली म्हणलं पर्स नका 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 आई साहेब नका नका, तसं काय गरज नाही त्याची, त्याची गरज नाही म्हणणार, तुम्हाला काय आमच्यावर फक्त कासवी नजर राहू द्या. कशी कासवी नजर, आणि कासवी नजर राहू द्या, फक्त तुमचं आमच्यावर लक्ष राहू द्या असं म्हणणार आणि तिथून निघून जाणार. मग दुसऱ्या दिवशी लगेच पुन्हा आपला हातगाडा घेऊन त्याच गलीत डबल कलेक्टरच्या क्वार्टरपाशी आला की लगेच भाजीवाले, असं दोन झालं, तीन दिवस झालं, चार दिवस झालं, चार दिवस झालं. कलेक्टरच्या मालकीने विचार केला, काय नाही गरीबाचं लेकरू हाय, येतंय भाजीपाला माळवं देतंय ताजं ताजं, रुपया बी घेत नाही, काहीतरी बघितलं पाहिजे. मग त्याला विचारते सहजच, तुझं एखादा पोरगा आहे का रे शिकलेलं? ते म्हणते आपली काय माहिती, मी आपला अडाणी माणूस, शिकलेला असेल का हुकलेला असेल काय माहिती. मग शिकलेला आहे का म्हणलं, ते म्हणते हाय बाबा शिकलेलं, थोडंफार शिकले, झाली त्याची बारावी पास. ते म्हणते सांगते साहेबाला, चिटकी ते कुठंतरी, आपल्या खेडेपाड्यातली भाषाच तशी आहे ना, चिटकी ते, नोकरी लावते ना चिटकी ते. असं म्हणल्यास ते बी लगेच विचार करते आपलं. ती म्हणते येतो दुसऱ्या दिवशी घेऊन, लगेच येतो दुसऱ्या दिवशी घेऊन, दुसऱ्या दिवशी घेऊन जाते. दुसऱ्या दिवशी घेऊन गेलं की लगेच कलेक्टर साहेबाच्या मालकीला दाखवते, हे माझं पोरगं आहे, बारावी शिकलेलं आहे. आणि कसं असतंय, बाया हुशार असतात महाराज. आता मला बी लग्न झाल्यापासून कळालंय, आधी नव्हतं एवढा अनुभव, पण आता जरा कळालंय, माहीत झालं जरा.
असं काय करतात, माणसाचा मोसम बघून घेर टाकतात महाराज. होय आबा, आहे का नाही? खरंय का नाही? खरंय खरंय. असा घास उचलून तोंडात घातला की लगेच म्हणा अहो आवाज सुद्धा लय कोमल पुन्हा. तेवढं त्यांचं काम असलं की बघायचं नाही, आणि आपलं काम असलं की मग कर कसे संगती. होय महाराजाला जरा जास्त चालू महाराज असा तोंडापाशी घास नेला की लगेच म्हणणार आहो ऐकलं का, ते एक आपल्याकडे भाजीवाला येत आहे दररोज, काहीच नाही फुकट देऊन जाते भाजी फिजी काय नाही, त्याचं एक लिकरू आहे तेवढं कुठंतरी चिटकवा. खरंच सांगा, जर कलेक्टरचा मूड चांगला असला तर ते शंभर टक्के काय म्हणतंय, लावतो म्हणतंय. आणि मूड जर चांगला नसला तर हा बघू पुन्हा, बरोबर आहे का नाही? आणि तुकोबाराने सुद्धा मूड बघितला देवाचा, कोणाचा? देवाच्या मालकिनीचा. आणि काय म्हणले, पाय लक्ष्मीचे हाती दिसया फुलते, दिसया का फुलते, यावे का फुलते, लक्ष्मीचे हाती दिसी यावे का कुलती. तुकोबारायने सुद्धा देवाच्या मालकिनीचा मूड बघितला, देवाच्या मालकिनीकडे वशिला लावला. आणि कसं असतंय महाराज, कधी कधी मूड बी चांगला नसला की काय म्हणतंय माणूस, तुझी तू चूल आणि मूल एवढंच सांभाळायचं काम करायचं, माझ्या कामात हस्तक्षेप करायचा नाही. खरे का नाही बरोबर? तुम्हाला काय अनुभव आहे का? हो म्हणायला लागला. मग महाराज कसं असतंय, बारकी हुशार असतात, कधी कधी बाईक कोण उशीर नाही का लावला, मोठ्याच्या ड्रायव्हर कडून उशीर लावते, लय हुशार असतात ती. मग अशी मोठीची सभा चालू असली की मग तिथं जाणार, अशा दहा पाच गाड्या लाल दिव्याच्या बघणार, नेमकं साहेबाची मेन मेन गाडी कोणती आहे त्याच्यात जाणार. तिथं गेलं की लगेच त्या ड्रायव्हर कशी जाणार, कुठलं गाव आपलं, हाय हाय असं असं गावचं आहे असं म्हणलं की लगेच ती म्हणणार मग चला चहा पाणी करू, मी बी आलतो इथं सगळं, चला चहा पाणी करू. मग चहा पाण्याला गेलं की महाराज तिथं चहा पाणी करीत करीत म्हणणार मग कसं आहे मग बरं आहे का साहेबासोबत पगार वगैरे व्यवस्थित आहे का, असं तसं साहेब आमच्या गावचे येतात असं तसं हे काय बोलणार आणि म्हणणार. मग ती बी माणूस खुश होतंय की चहा पाणी केल्यावर, ती बी चहा पाण्यावर चलते सध्या.
मग असं चहा पाणी केलं आणि खुश झाला की ती म्हणतंय मग तुमचं काय काम असलं तर सांगा बरं. मग ते मग त्यांना बी तेवढंच पाहिजे असते. ते येत आहे मग म्हणतंय सांगतो मी साहेबाला बोलतो असं तसं. मग साहेबापाशी गेलं की साहेब लगेच कधी कधी कसं असतंय, आता मोठ्यात महाराजाची तारीख घ्यायची म्हणलं की मध्ये ड्रायव्हरच असतो, बरोबर आहे का नाही? खरं आहे का नाही? जाऊ दे आता वारंवार ठोका लागला. मग ती म्हणते कधी कधी काय असतंय, मालक बी म्हणते नाही नाही त्याला लिहून घेतली ना मग काय अडचण नाही, जाऊ द्या गुरुजीचं सांगतो, गुरुजीचा तात्या ड्रायव्हर आहे. मग तात्या बी म्हणतात बाबा कधी कधी तात्याच्या मनावर बी चालतात गुरुजी, आणि तात्याचा बी कधी कधी गुरुजीचा मूड खराब असला की गुरुजी म्हणतात तुझी तू गाडी चालवायचं काम कर, बरोबर आहे का नाही? कधी कधी ड्रायव्हर कडला वशिला सुद्धा फेल जाते, तसा तुकोबाराने ड्रायव्हर कडे फेल वशिला लावला. गरुडाचे पायी गरुडाचे पायी गरुडाचे पायी गरुडाचे पायी. कधी कधी असल्या चालीवर मजा येते, कारण कसं असते प्रत्येक नमुन्याचे माणसं असते. हसविल नाही की म्हणतात महाराजांना हसविलच नाही, पुन्हा कीर्तन चिंतन नाही केलं की म्हणते चिंतनच केलं नाही, ती म्हणा पुन्हा नाचाच्या चालीच म्हणल्या नाही. तर असं तसं लई प्रकारची माणसं असतात, म्हणून ह्या चाली घ्यावं लागेल. गरुडाचे पायी ठेवी वेळो वेळा डोई, वेगी अनावा तो हरी मज दिना ते उद्धरी. पण एक जगातला दांडगा वशिला आहे महाराज, ती फेलच जात नाही. कधी कधी जगातला दांडगा वशिला आहे महाराज, तो कोणता माहिती का? शेवटची सावता जनी परिसावी विसर तो न पडावा माझा देवा तुम्हासी. जगातला दांडगा वशिला आहे महाराज, कोणता? संतांचा. संताकडला वशिला महाराज फेलच जात नाही, कारण देव कोणतंही संतांचं वाक्य असू द्या फेल जाऊ देत नाही. चुकीचं असलं तर बरोबर करील, पण चुकीचं होऊ देत नाही. म्हणून तुकोबाराने शेवटला त्यांच्याकडे वशिला लावला आणि अगदी असं गोड विशेषण लावलं, कोणतं? अभंगाच्या प्रथम चरणात.
कृपाळू.